नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यासह राज्यभरात होर्डिंग कोसळल्याच्या अनेक दुर्घटना घडल्या, ज्यात निष्पाप नागरिकांचे बळी गेले. पुण्यात अशा होर्डिंगची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे या सगळ्या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करून अनधिकृत होर्डिंगवर त्वरित कारवाई करावी आणि होर्डिंग लावण्यासाठी होणारी वृक्षतोड थांबवावी ही मागणी महापालिकेच्या आयुक्ताकडे करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्यसभेच्या माजी खासदार Vandana Chavhan यांनी पत्रकार परिषदेत केली.
पुणेकरांना सर्वांना माहिती असावा असा नियम, होर्डिंगची परवानगी देतानाच होर्डिंग धारकाने त्याचा संभाव्य दुर्घटनेचा विमा उतरवणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल की पुणे शहरातल्या मागच्या दुर्घटनेचा विमा हा उतरवला गेला होता किंवा नाही, किंवा आता इथून पुढे सुद्धा हे दुर्घटना जर झाल्या तर त्याला जबाबदार पालिकेने त्या लोकांना त्याचा मोबदला दिला गेला पाहिजे. वास्तविक ही दुर्दैवी घटना घडलीच नाही पाहिजे. त्याचबरोबर एकेकाळी थंड हवेचं ठिकाण असणारं पुणे शहर आपण पाहिले, आत्ता मागच्या महिन्यात 42 अंश सेल्सिअस डिग्रीपर्यंत आपलं तापमान गेलेलं आहे. तर यात कुठेतरी वृक्ष संपदा कमी होत चाललेली आहे झपाट्याने, आणि याच्यामध्ये सर्रास होर्डिंगसाठी नियम मोडून ते वृक्षतोड केली जाते, ज्यानुसार 5 ते 10 नियम हे फक्त होर्डिंगच्या नियमावलीमध्ये नियम आहेत की कुठलंही झाड अबाधित होऊ नये याची तिथं काळजी घेतली गेली पाहिजे. 40 मीटरपर्यंत होर्डिंग उभं करताना जर कोणतं झाड असेल तर ते परवानगी घेताना त्याचा नकाशा तिथं दिलाच गेला पाहिजे. या पद्धतीने कुठला हॉर्टिकल्चर मिस्त्रीचा रिपोर्ट असा पालिकेकडे जमा होतोय का हे सगळं पाहणं गरजेचं आहे. आम्ही जी जी माहिती मागवली ती यात कुठं उपलब्ध झालेली नाहीये. सर्रास नियमांचा भंग हा कोथरूड विभागामध्ये पुणे शहरात होर्डिंगसाठी करताना आणि वृक्ष छाटताना माझ्या पाहणीत, आमच्या सर्वांच्या पाहणीत आलेलं आहे. पण हे पुणे शहराचीच स्थिती होत चाललेली आहे. भविष्यात पुणे शहर हे फक्त होर्डिंगचं शहर म्हणून ओळखलं जाऊ नये. आपलं हिरवंगार पुणे शहर हे वृक्षांचं शहर जसं होतं तसं राहावं यासाठी आपल्या सर्वांना आव्हान आहे. या निमित्ताने आम्ही पत्रकार परिषदेतून आयुक्तांना आव्हान करतोय की या नियमाकडे सुद्धा कुठेतरी लक्ष द्यावं. त्याचबरोबर नागरिकांनाही आव्हान आहे की या नियमांवर आपणही लक्ष ठेवून होणाऱ्या कामांवर वेळीच प्रश्न उपस्थित करावा.
सातत्याने आपल्याला होर्डिंग्सच्या या दुर्घटना ऐकायला, वाचायला, बघायला मिळत आहेत आणि नाहक लोकांचे बळी जात आहेत. इनोसंट लोकं जी सिग्नलपाशी थांबलेली असतात, होर्डिंग खाली असतात, त्यांच्यावर हे होर्डिंग पडल्यावर त्यांना मृत्युमुखी जावं लागतं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये होर्डिंगचं structural audit, more than that कुठले लिगल आहेत, कुठले इलिगल होर्डिंग्स आहेत ह्याच्यावर ॲक्शन घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्याच्याबरोबरच जे पर्यावरणाची हानी होते, होर्डिंग्सला परवानगी देत असताना त्या ठिकाणची झाडांची कतल होते, ब्रांचेस असतील, झाडं असतील, ती कापली गेली जातात. आज शहरामध्ये आपल्याला जागतिक तापमानवाढीचं संकट फार मोठ्या प्रमाणात प्रकर्षाने जाणवतं. आपल्या शहरातच नाही पण जगभर हे आपल्याला जाणवतं आणि त्यासाठी आपल्याला हे कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्यासाठी झाडं असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे होर्डिंग लावण्यासाठी झाडं कापणं किंवा झाडाची कतल करणं ही अत्यंत चुकीची पॉलिसी आहे आणि म्हणून स्ट्रक्चरल ऑडिट, इल्लीगल होर्डिंग्स, झाडांची कतल होणं हे अत्यंत चुकीची बाब आहे आणि म्हणून आम्ही ह्याच्याबद्दल जागृत आहोत. आम्ही प्रशासनालाही प्रश्न विचारतोय. समीर निकम आमचे, त्यांनी ह्या नियमावलीवर अत्यंत डीप अभ्यास केलेला आहे आणि नियमावलीमध्ये जे काय दिसतं त्याचं पालन होत नाही आहे असं निश्चितपणे त्यातनं दिसून येतं आहे. म्हणून महानगरपालिकेला आम्ही इन्सिस्ट करणार आहोत की ह्या नियमावलीचं पालन होणं फार गरजेचं आहे आणि आपल्याला दुसरी दुर्घटना होता कामा नये, लोकांचे जीव जाता कामा नये.
तुम्ही आत्ता सांगितलं की तितकंसं पालन होताना दिसून येत नाही, तर यामध्ये महानगरपालिका पण कुठेतरी मागे पडते, कमी पडते असं वाटतं का?
डेफिनेटली आज शोकांतिका ही आहे की शहरीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतं आहे की अनेक इश्यूज महानगरपालिकेच्या अधिकारी आणि प्रशासनावर आहेत. पण हे होत असताना ज्याच्यामधनं लोकांच्या जीवाला धोका आहे त्याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे आणि ह्या दृष्टीने त्याचं पालन करणं गरजेचं आहे. वेगवेगळे सेल करून, म्हणजे एक दुर्घटना झाल्यावर आपण जागं होणार ही पद्धत चुकीची आहे. डिझास्टर मॅनेजमेंट हा मोठा इश्यू आता प्रत्येक महानगरपालिकेमध्ये एक सेल असला पाहिजे ह्या दृष्टीने एक नियमावली आलेली आहे, पण ते सुद्धा फारसे कार्यान्वित असताना दिसत नाही आहे. डिझास्टर झाल्यावर जागं व्हायचं नाही आहे, डिझास्टर नाही व्हावा या दृष्टीने आपल्याला पावलं उचलायची आहे. ह्याच्यासाठी महानगरपालिकेने पुढाकार घेणं गरजेचं आहे.
मॅम, आत्ताच इलेक्शन्स झालेत, निकाल आलेले आहेत आणि तुम्ही खूप वर्षांपासून म्हणजे सुरुवातीपासूनच तुम्ही अतिशय एकनिष्ठ नेत्या राहिलेल्या आहात राष्ट्रवादीच्या आणि राष्ट्रवादीला इतकं मोठं यश मिळालं पक्ष फुटून सुद्धा, काय वाटतंय, काय भावना आहेत आता?
आम्हाला अतिशय आनंद वाटतोय. जो काय रिझल्ट आला तो महाविकास आघाडीच्या दृष्टीने आणि इंडिया अलायन्सच्या दृष्टीने फार महत्त्वाचा होता. मी 12 वर्ष एक खासदार म्हणून दिल्लीत वावरलेली आहे, पार्लमेंटमध्ये वावरलेली आहे आणि त्या ठिकाणी सत्तारूढ पक्षाचा जो ॲरोगन्स होता, ज्या पद्धतीने डिक्टेटरशिप होती, ज्या पद्धतीने ऑपोजिशनचा आवाज दाबला जायचा, बोलून दिलं जायचं नाही, ह्याचं निश्चितपणे फळ आज आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांनी जी काय तोडफोड केली ही महाराष्ट्राला बिलकुल आवडलेली नाही आहे. कारण एक तुम्ही जर स्ट्रॉंग असाल तर तुम्ही स्वतःच्या जीवावर लढा ना, दुसऱ्यांची घरं कशाला मोडायची. पण हे जे त्यांनी केलं आणि ज्या पद्धतीने ते केलं ते काय महाराष्ट्राच्या लोकांना आवडलं नाही आणि त्याचाच रिझल्ट आज आपल्याला मतदानाच्या माध्यमातून बघायला मिळतोय.
ताई, ज्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष होतं, बारामतीचा निकाल जो आहे तो सुद्धा तुमच्या बाजूने लागला. दादा कुठेतरी कमी पडले असं वाटतं का?
आता कोण कमी पडला आणि कोण नाही हे मला काय त्याच्यावर कमेंट करायची गरज नाही. सगळ्यांच्या समोर रिझल्ट आहेत. लोकांनी व्यवस्थित ठिकाणी मतदान केलं. साहेबांचा बारामती आहे, साहेबांनी डेव्हलप केलेला बारामती आहे. लोकांना अशी तोडफोड केलेली आवडत नाही, ह्याचा रिझल्ट आपल्याला या मतदानातून दिसतोय, डायरेक्टली दिसतोय. त्यामुळे रिझल्टच्या बाबतीत आम्ही सगळेच पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी अतिशय उत्साहित आहोत, अतिशय आनंदित आहोत.
विधानसभेच्या दृष्टिकोनातून काम लगेच चालू करणार आहात का पक्ष?
निश्चित. इनफॅक्ट साहेबांनी तर लगेच दुसऱ्या दिवशी मीटिंग सुरुवात पण केली आणि आम्हालासुद्धा खूप हुरूप आला आहे की लोकसभेत जे काय रिझल्ट आले, म्हणजे लोक आमची जी सेन्सिटिव्हिटी होती, आम्हाला जे वाटतंय की लोकांनासुद्धा असं वाटलं पाहिजे, लोकांना हे पटलं नाही आहे हे आम्हाला वाटत होतं, पण ते शेवटी मतदान झाल्यावरच रिझल्टमध्ये कळतं. आणि तेच चित्र किंबहुना अधिक स्ट्रॉंग पद्धतीने आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत बघायला मिळेल असं मला वाटतं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.